नोंदीत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वाटपाचा पाचोरा शहरातील वार्ड क्रमांक 8 मध्ये आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. जनसेवक बंडू सोनार यांनी नियोजन करत वार्डात कोणीही नोंदीत बांधकाम कामगार वंचित राहू नये यासाठी विडा उचललेला दिसून येत आहे. वार्डातील नोंदीत बांधकाम कामगारांनी बंडू सोनार यांचे कौतुक करताना दिसून आले. काहींनी तर आम्हाला पुढचा नगरसेवक बंडू नानाच हवा असे बोलताना सांगितले. वार्डातील बांधकाम कामगारांचे जीवन सुसह्य होण्यासाठी राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात विविध योजना सुरू करून विभागाला अधिकचे बळ दिले जात आहे. एका कुटुंबातील एकालाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे असे बंडू सोनार यांनी बोलताना सांगितले.
बंडूभाऊ यांनी आम्हाला इथूनच करून दिल्याबद्दल धन्यवाद.
आप्पान त्यांचे बी धन्यवाद आणि बंडू नाना त्यांचे धन्यवाद.
बंडूभाऊ सोनार यांचे आभार मानते.
ती अपेक्षा सोडून दिली होती की आम्हाला भांडे मिळतील म्हणून, पण बंडू सोनार आणि किशोरआप्पा यांच्यातनं आम्हाला एक उमेद जागी झाली आणि त्यांनी आमचं स्वप्न पूर्ण केलं. खूप खूप धन्यवाद आप्पांना आणि दादांना.
सुरुवातीला बंडू भाऊंचे आभार, कारण त्यांनीच आम्हाला हे उपलब्ध करून दिलेलं आहे. आधी वरखेडीला जावं लागत होतं, पण वरखेडीला ते प्रॉब्लेम्स निर्माण झाले, त्याच्यामुळे ते तिथं न करता त्यांच्या माध्यमातून आम्हाला इथे शिवतीर्थाच्या ठिकाणी ते करायला भेटलं. तिथून आम्हाला भांडे उपलब्ध होऊन गेले. त्यामुळे किशोर आप्पांचे पण आभार आणि बंडूभाऊ सोनार या भाऊंचे पण पुन्हा एकदा मनापासून आभार.
किशोरआप्पा पाटील यांचे धन्यवाद आणि बंडू नाना सोनार यांचा धन्यवाद.
आम्हाला नगरसेवक म्हणून बंडूभाऊ सोनार पाहिजेत.